कवळे दुसरा पुकार. कुर्डवाडीकर कोण असेल तर आधी नोंद द्या, येणार आहे का नाही सांगा. पांडुरंग पैलवान दुसरा पुकार. खाली बसून घ्या, मैदान अंतिम टप्प्यात आलेला.
आलाय बघ कसं यायला लागलं तिथे. एक्याण्णव अठ्ठावन्न. इथं आता जवळ आले, आता आता काही नाही, थोडं राहिले.
किती राहिले तू?
दादा कदम, मनोज पवार.
हा बोला.
दोन दोन
दादा कदम, जिसमें है दम उसको बोलते दादा कदम.
विकास गटकळ,
आणि मनोज पवार आखाड्यात चला.
विकास गटकळ,
विकास गटकळ आलेला.
अली सय्यद.
अली सय्यद स्वतः गोरख अण्णा वाघमारे असताना शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ आणि कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
शहात्तर पासष्ट पासष्ट.
विकास गटकळ पैलवान दोन्ही पायाला रेड निकाब परिधान केलेला, पाठवलेला सराव करतोय. डबल महाराज चॅम्पियन, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारे असताचा पट्टा. अली सय्यद बरोबर लढतोय. कुस्ती करा. पडला पाडला यापेक्षा लढला कसा, त्याला महत्व देणारी माणसं. आणि हो हो शबास, कब्जा मजबूत केला. अजय चोरगे चला, त्यांच्या समोर कोण बोलव बा? अजय चोरगे सोबत
ऐ घ्या कुस्ती लावून चला.
अजय चोरगे आलेला.
हॅलो, अहो ते पांडू कावळे लावा की मध्ये राव. हे आहे लावताय का लवकर? मग ते उगा गाववाले पुन्हा नाराज. कुठं?
अजय चोरगे आलेला आहे, नोंद घ्या. कुस्ती जोडून घ्या. तिसरी कुस्ती.
तुम्हाला ना ते सचिन आधी.
ओहो! करा की टाळ्या एकदा जोरदार टाळ्या. बॅक थ्रोडावरती विजय. हो, सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत.